आपल्या जिल्हा परिषद कुठे प्रश्न आज आपल्या जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा पट्टीवडगाव या ठिकाणी फार मोठी ऐतिहासिक गोष्ट होत आहे. गावाच्या शैक्षणिक विकासामध्ये आदरणीय घोबाळे साहेबांनी एक फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांनी आपल्याकडे अत्याधुनिक प्रकारचे असे कॉम्प्युटर सेट दिलेत. त्याचबरोबर माननीय मुंडे साहेब यांनी सुद्धा मागच्या वेळेस एक प्रिंटर आणि बाकीचा संच दिलेला आहे. तसेच आताच आपल्याकडे शाळेत असलेले उपलब्ध परंतु नादुरुस्त असलेले असे सुद्धा संच आदरणीय शिवाजी वाकडे साहेब यांच्या अं, हा, विनोदजी वाकडे यांच्या माध्यमातून ते दुरुस्त सुद्धा झाले. म्हणजे अशा प्रकारची एकंदरीत एक चांगल्या प्रकारची अशा प्रकारची एक अ, स- अत्याधुनिक लॅब झाली. आपल्या गावासोबतच आणखी एक विडा या गावचे माजी सैनिक आहेत देशमुख सर, त्यांनी सुद्धा एक कॉम्प्युटर संच आपल्याला दिलेला आहे. आपल्याकडे एक ई लर्निंगचा हा सुंदर अशा प्रकारचा प्रोजेक्टर आणि सगळी सिस्टीम आहे. असं सगळं इक्विप्ड अशा प्रकारची एक चांगली कॉम्प्युटर लॅब आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचं आज उद्घाटन आपण छोट्या मुलांच्या हस्ते करत आहोत. ही सुद्धा एक ऐतिहासिक गोष्ट आहे. जनरली आपण मोठ्या लोकांकडून करतो, परंतु आता ह्या सगळ्या वारसा या मुलांकडे आपण देणार आहोत. एक चांगले उदयोन्मुख नागरिक या देशाला मिळावेत या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारचा एक संच या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. ही शाळा सर्वांची शाळा आहे, ग्रामीण भागात एक चांगली शाळा आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्या छोट्या मित्रांना विनंती करतो की आपण याला फीत कापून याचं उद्घाटन करावं.
चल पुढे, चल पुढे.
या या
समोर.
हा, फुलं घ्या.
ताई. ताई.
या, तुम्ही पण या. पुढे या जरा सर.
बस झालं. मग घरी.
घे बेटा. अरे ते बिस्किट पुढे दे बरं इकडं. ते महत्वाचं नाही. आणि झालं तर रेडी? हे जरा सगळेजण हात लावा, सगळ्यांनी हात लावा.
ताई हात लावा पुढे.
या या या. तुम्ही पण या ताई. या छोटी मुलं या. असं हा आत्ताच नाही बरं का, मी सांगतो त्यावेळेस कट करायचा हा?
अभि कापा. हा,
फक्त इथे ठेवा, इथे ठेवा फक्त.
ठेवायचं पुढे.
हा, काढ, पटापट काढ. या सर तुम्ही. झालं? सुरू का बोलायचं का बा
हा, कापा कापा.
या
चला चला मध्ये चला, मध्ये चला, मध्ये चला, मध्ये चला, तुम्ही चला, चला मध्ये.
मागे बटन आहे.
चालू आहे ना?
हा, सुंदर का आवाज आहे थोडा, सुरू आहे.
फुल ठेवून हे करायचं.
दाब पाठीमागे.
ताई.
हा, बस चालू, सुरू झालं. दाब ना.
दाब, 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 मागून दाब. अरे, दाब, दाब. हा, हा, हे, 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 गोड.
बस, आलं लक्षात?
दाब तिथं, खाली, खाली, खाली. हा, दाब दाब तिथं. व्हिडिओ घ्या, सगळे शेअर करा.
हे दाब ना तू.
सगळ्यांनी शेअर करा व्हिडिओ सगळे.
अध्यक्ष या तुमच्या त्या मधलं बटन दाबा.
हे इकडचे चालू करा.
तीन अडीच लाखाचे का दोन चार.
चालू करा, चालू करा, चालू करा ते चालू करा.
चा- दाबते. सांग सांगितलेलं दाबते. हा चालू.
या इकडे तुम्ही.
पलीकडल्या बाजूला.
जिल्हा परिषद शाळेमध्ये
खेळ ते नाव काय तरी इकडे तर ते
हा महाराज या की मध्ये
गावकऱ्यांच्या साक्षीने,
हे काय चालू आहे, चालू झालं या.
हा.
सर्व गावकरी मंडळांच्या साक्षीने कॉम्प्युटर, नवीन कॉम्प्युटरचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
दाबा की. सांगितलं तुम्हाला.
चालू करा.
हा,
हा हा
आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये
पलीकडे कॉम्प्युटर झाले सर.
झालं झालं, सगळे चालू झाले.
पलीकडे तिकडे इकडचे
तिकडचे तिथं आहे खाली आहे खाली.
घेतलं सगळ्याच्या.
या इकडे.
करा करा लगेच लगेच.
आहे, ते चालू आहे का? चालू चालू
एक चालू करा ना सर, करा चालू लगेच.
इकडे का इकडे केले का चालू?
चालू.
हम्म. नऊ झाले, दोन दुरुस्त आणखी राहिले करायचे.
बरं.
वरची बटन चालू आहे. वरची बटन चालू आहे. नाही चालू.
तुझा घेऊन.
झालं का? झालं का?
या कॉम्प्युटरचं उद्घाटन कुणाच्या हातून नसून ते चिमुकल्यांच्या हातून केलेलं आहे.
आले का? तुम्ही दाबा बटन. ते डायरेक्ट हे बटन दाबा, चालू होईल. दाबा,
त्याचं
तुमचं हे हे खालचे स्टार्ट बटन दाबा, मोठे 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 बटन दाबा. खालचे मोठे मोठे बटन दाबा. हा, दाबा, कुणी पण दाबा.
एकाच वेळेला पंधरा
तो प्रोजेक्टर तिथे दिसतो बघा तुम्हाला, मोठा स्क्रीन आपला.
दहा बारा जण बंद झाले.
हा, एवढा स्क्रीन आहे चांगला. लॅब आहे.
जे.
पिक्चरच्या पडद्यासारखा मोठा स्क्रीन आहे आपल्या
हा अहो हे आपला ई लर्निंगचा आपला प्रोजेक्टवर, त्याच्यावर सगळा अभ्यासक्रम दाखवला जाते मुलांना.
हा, मुलं सगळ्याच आहे करतो.
ओढकी.
थोडा थोडा आपण सगळ्यांनी एक ग्रुप फोटो घेऊ ना.
हो.
अरे तू कर ना व्हिडिओ कर, घे आणखी घे तुझं. हे काय रेकॉर्ड राहू दे आयुष्यभर.
खाली बसून घेतलेला चांगला राहील फोटो. खाली बसून घेऊ फोटो.
हा, सगळे सगळे खाली बसले.
हो, घेऊ ना, इथे ह्याच्यासोबत घेऊ.
हा, खाली बसून घेऊ फोटो सगळ्यांना.
बसा.
बसा.
बसा, बसा, बसा.
हा, मुलं उभा राहा.
बसा.
मुलं उभा राहा.
एक एक जण बसा, एक एक जण बसा, एक एक.